I N D T V न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी I N D T V न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. सातपुड्यातील चांदसैली घाटात पावसाळ्यात दरड कोसळण्याच्या घटना सतत होणारच. नागरिकांनी सतर्क राहावे, अफवांवर विश्वास ठेवू नये, सामाजिक बांधकाम विभागाचे नागरिकांना आवाहन. ड्रोनने नजर ठेवून घेतली जाते दक्षता. दोन जेसीबी मशीन सामाजिक बांधकाम विभागाने ठेवले सज्ज. सातपुड्यातील धडगाव कोठार ते चांदसैली घाटात पावसामुळे दरडी कोसळत असतात. यामुळे अपघात होण्याची शक्यता होऊ शकते. सामाजिक बांधकाम विभाग मार्फत ड्रोनद्वारे घाट परिसरावर नजर ठेवून आहे. तसेच दरड कोसळल्यास उपाययोजना म्हणून दोन जेसीबी हे चांदसैली घाटात सज्ज असल्याचे सांगण्यात आले आहे. दरड कोसळण्याच्या अफवांवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये, घाबरून जाऊ नये. जास्त पाऊस असल्यास घाटातून प्रवास करणे टाळावे. तसेच कोठार ते चांदसैली या सात किलोमीटरच्या घाटात वाहने सावकाश चालवावे, असे आवाहन सामाजिक बांधकाम विभाग taloda यांच्या वतीने उपअभियंता नितीन वसावे यांनी केले आहे.
नमस्कार, मी नितीन वसावे, उपविभागीय अधि अधिकारी, साबावे उपविभाग taloda. रोशमा धडगाव कोठार taloda रामा आठ रस्ता किलोमीटर छप्पन्न आठशे पन्नास ते पंच्याहत्तर एकशे पंचवीस या उपविभागाअंतर्गत देखभाल दुरुस्तीखाली येतो. सदर लांबीत छप्पन्न आठशे पन्नास ते चौसष्ट झिरो झिरो अशी एकूण सात किलोमीटर लांबी ही चांदसैली घाटातील तीव्र चढ उताराची घाट लांबी आहे. सदर लांबीत संरक्षण भिंतीचे व रस्ता सुधारणा करण्याचे काम प्रगतीत आहे. पावसाळ्यात सातपुडा पर्वतरांगेत पावसाचे प्रमाण जास्त असल्याने दरड कोसळण्याच्या घटना वारंवार होत असतात. त्याबाबत घाट रस्त्यात ड्रोन सर्वे करण्यात आला असून नागरिकांना आवाहन करण्यात येते की पावसाळ्यात घाट लांबीत पाऊस सुरू असताना वाहनधारकांनी काळजी घ्यावी, अफवांवर विश्वास ठेवू नये.